नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुमच्याकडे सुद्धा ही अशी बाजारात हिरवी मिरची भेटत असेल, अशी जर भेटत असेल तर पटकन बाजारातून घेऊन या आणि मी सांगते तशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 5 अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या सालीनं थोड्याशा जाड असतात आणि कमी तिखट असतात. ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर प्रत्येक मिरचीला असं मधून चिरायचं आणि काप करून घ्यायचा. त्यानंतर सर्व मिरच्या चिरून झाले की त्याच्यामध्ये आपण आता मसाला भरून घेणार आहे. आता या मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी जे वाटण करणार आहे ते सुरुवातीला पाहूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं काप करून खोबरं घेतलेलं आहे, ते थोडंसं कढईमध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्येच शेंगदाणे घालायचे. एक मूठभर शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत, ते देखील खोबऱ्याबरोबर थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्येच 2 चमचे तीळ देखील घालून घ्यायचं आहे. तीळ सुरुवातीला घालायचं नाही कारण लवकर करपतं, त्यामुळं तीळ सगळ्यात शेवटी घालायचं. ते देखील हलकंसं भाजून घेतलं की आपण आता हे साईडला काढून घेणार आहे. हे थंड करून आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं मी हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या वाटणामध्येच मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. आता मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून हे मिश्रण आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. म्हणजे हे वाटण आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. हे वाटण ओलं करून घ्यायचं म्हणजे आपल्याला त्या मिरचीमध्ये व्यवस्थित असं भरता येतं. आता हे बनवलेलं वाटण आपण त्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं हे वाटण आपण मिरचीमध्ये असं दाबून भरायचं आहे. हे अशा पद्धतीने जर भरली मिरची बनवली तर चवीला खूप छान होते आणि जास्त दिवस टिकते देखील. तुम्ही जर ही अशी कधी बनवली नसेल तर याप्रमाणे एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारे इथे मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपण आता घालून घेणार आहे अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये 5 ते 6 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालणार आहे. त्यानंतर आपण जे मिरच्या भरून घेतल्या होत्या ती एक एक करून त्या तेलामध्ये सोडून घ्यायची.
आणि ते राहिलेलं वाटण देखील त्याच्यावरती आपण ते घालून घ्यायचं आणि हे एक मिनिटभर असंच ठेवून परतून घ्यायचं. एक मिनिटभर अशीच मिरची परतली की त्याच्यावरती आपण झाकण झाकून ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. अगोदर जे मसाला ओला करण्यासाठी जितकं पाणी वापरलं होतं तितकंच आपण पाण्याचा वापर करणार आहे. त्यानंतर आपण पाणी वापरलेलं नाही. एक 2 मिनिटे ताट झाकून ठेवायचं. त्यानंतर बघायचं एका साईडून आपली मिरची व्यवस्थित भाजलेली आहे. आता ती साईड पलटायची आणि सर्व मिरच्या अशा पलटी करून घ्यायच्या, म्हणजे परतून घ्यायच्या. त्यानंतर दुसऱ्या साईडून देखील एक 2 ते 3 मिनिटे मिरची झाकून ठेवायची आणि दुसऱ्या साईडून देखील भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर त्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि परत देखील ही दोन्ही साईडून आपली मिरची व्यवस्थित अशी भाजलेली आहे आणि यातील मसाला देखील व्यवस्थित असा भाजलेला आहे. हे साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये ही आपली मिरची पूर्ण अशी भाजून तयार होते. याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळं ही टिकायला सुद्धा जास्त दिवस टिकते. साधारण 5 ते 6 दिवस ही मिरची सहज टिकते. अशा पद्धतीनं ही अशी आपण भरली मिरची बनवलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.